कुख्यात गुंड Nilesh Ghaiwalच्या कारनाम्यांची मालिका काही थांबताना दिसत नाहीये. आधी बनावट पासपोर्ट, नंतर दोन मतदारसंघात वेगवेगळ्या नावानं मतदान, ओळखपत्र आणि आता फोनवरून दिलेली धमकी समोर आली आहे. घायवळची एक ऑडिओ क्लिप एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागली आहे. यात तो एका शेतकऱ्याला बंगल्यावर ये म्हणून धमकावतोय. या क्लिपमध्ये एका आमदाराचाही उल्लेख वारंवार होतोय. अशाच प्रकारे धमक्या देऊन घायवळ खंडणी वसूल करायचा आणि त्यातूनच मोठी माया त्यानं जमावली आहे. मात्र हे सगळं घायवळ राजकीय वरदहस्ताशिवाय करू शकला नसता हे स्पष्टच आहे. घायवळची ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे, त्यानं कशा प्रकारे मोठी माया कमावली हे जाणून घेण्यासाठी पाहूयात हा खास रिपोर्ट.
Nilesh Ghaiwalकडे मोठं घबाड. घायवळकडे इतकी संपत्ती आली कुठून? घायवळ मागे कुणाचा राजकीय वरदहस्त? घायवळच्या धमकीचं रेकॉर्डिंग एनडीटीव्हीच्या हाती.
तर ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ दमदाटी.
बनावट पासपोर्ट मिळवत आणि पोलिसांच्या हातावर तुरी देऊन लंडनला फरार झालेला गुंड Nilesh Ghaiwalकडे मोठं घबाड असल्याचं आता उघड झालंय. मात्र एका गुंडाकडे इतकी संपत्ती आली कुठून? कुणाच्या राजकीय वरदहस्तामुळे घायवळ इतका मोठा झाला असा सवाल आता विचारला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यात अनेक कंपन्यांनी आपल्या पवनचक्की उभ्या केल्या. या पवनचक्की कंपन्यांकडून प्रोटेक्शन मनीच्या नावाखाली तो खंडणी वसूल करायचा. त्यातील एक हिस्सा तो वरदहस्त असलेल्या विद्यमान आमदाराला द्यायचा. आमदाराला एखाद्या शेतकऱ्यानं विरोध केला तर शेतकऱ्याला धमकावून त्याच्याकडूनही तो खंडणी वसूल करायचा. त्यातूनच घायवळनं मोठी माया जमा केली आहे. आम्ही जे सांगतोय ते सिद्ध करणारी एक ऑडिओ क्लिप आमच्या हाती लागली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणाऱ्या एका शेतकऱ्याला घायवळ धमकावतोय हे या क्लिपमधून स्पष्ट दिसतंय आणि ऐकायलाही येत आहे. धाराशिवमधल्या परंडा तालुक्यातील खंडेश्वरवाडीच्या काही शेतकऱ्यांनी खंडेश्वरवाडी स्टोरेज तलावाच्या प्रश्नावरून आंदोलन केलं. फुटलेल्या तलावाकडे स्थानिक आमदारांचं दुर्लक्ष होत असल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. सुरुवातीला आंदोलकांकडे दुर्लक्ष करणारे स्थानिक आमदार गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तलावाची पाहणी करण्यासाठी आले. त्यावेळी ग्रामस्थांनी स्थानिक आमदारांना जाब विचारला. हा जाब विचारणाऱ्यांमध्ये निलेश मांगले नावाचा शेतकरी सर्वात पुढे असल्यानं घायवळनं त्याला धमकावलं. हा सगळा प्रकार समोर येताच घायवळ आणि मांगलेच्या संभाषणातले आमदार सावंत कोण असा सवाल आता उपस्थित होतोय. नेमक्या या क्लिप काय आहेत, त्यात घायवळ मांगलेला कशा प्रकारे धमकावतोय तुम्हीच पहा.
किती वेळात येतो तू?
अहो पण मी काय बोललोय भाऊ, मला असं काय दमदाटी करताय मला?
तू ए तू ये, तुला काहीही मी करणार नाही. मी तुला आता सांगतो, मला फक्त चार शब्द बोलायचे म्हणून मी तुला व्यवस्थित म्हणतो, ये तू.
अहो
जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेन.
अहो पण मला दमदाटी करून हा.
आणि तू इकडं तिकडं कोणाला सांगशील ना, इकडं तिकडं कोणाला सांगशील, पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद.
भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलो आहे हो.
हा मग शाना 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 असशील तर ये ऑफिसला इकडे बंगल्यावर ये फक्त.
हा अहो पण अहो पण भाऊ मला दमदाटी करून, मी गरीबच माणूस आहे, तुम्हालाही माहिती गरिबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे.
हा नाही, मी नाही गरिबीत झालं, माझा बाप सावकार होता पहिल्यापासून. तू ये लवकर.
भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर कसं हो?
नाही नाही मग कशाला मस्ती, कशाला तुला एवढी? मी तुला काय म्हणलो, बंगल्यावर ये.
मी काय मस्त हा
बोलतो का की तुमच्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब?
अहो मोठ मोठा झाला नाही, ऐकलंच नाही तुम्ही, ऐका ना.
हा
ते काय म्हणले माहितीये का?
हा
हा आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कर.
हा त्यांचं काही सांगू नको साहेबांचं मला. साहेबांचा माझा काही संबंध नाही. मी तुला बोलावलंय, तू ह्याच्यावर ये बंगल्यावर.
अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला.
तू तिथे ये ना बंगल्यावर, मी तुला बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही. बंगल्यावर तर ये फक्त. मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा, पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा. तू परत इकडे दिसायचं नाही मला, नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकीन मी.
मी त्यांना काही बोललो नाहीये, तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ. आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ? दमदाटी शाही करतायत ते.
ए नीट बोल. माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती?
पण मी काय चुकलोय, मी काय चुकलोय मला सांगा ना.
माझ्या जीवावर करतोय? नाही नाही, माझ्या जीवावर आमदार झाला का तो माणूस?
हा
तो लहान माणूस आहे का?
अहो लहानचा विषय नाही, मी काय बोललोय मला
नाही, तू कसा बोल की तुमच्या जीवावर करतोय म्हणून?
मी काय बोल
तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार. मी
अहो भाऊ ऐका एक मिनिट, आपण नातेवाईक आहे लक्ष.
आर्ग्युमेंट करू नको, अर्जंट आहे बंगल्यावर.
अहो पण
एवढ्या तुला चांगली भाषा कळत नाही का?
अहो पण भाऊ मी चुकलोय कुठं? तुम मी चुकलोय.
मी आलो तुझ्या घरी, थांब थांब, मी येतो तिकडे, थांब.
अशा प्रकारे पवनचक्की कंपनी आणि शेतकऱ्यांना धमकावून दमदाटी करून घायवळ खंडणी वसूल करायचा. कधी पैसे बँक ट्रान्सफर करण्याची वेळ यायची तेव्हा पृथ्वीराज एंटरप्राइजेस नावाच्या एका फर्मकडून घायवळच्या ड्रायव्हरच्या खात्यात किंवा ड्रायव्हरच्या पत्नीच्या खात्यात ते पैसे दिले जायचे. पैशांचे व्यवहार सुरळीत व्हावेत यासाठी Nilesh घायवळचा राईट हँड विकी चव्हाणवर मोठी जबाबदारी असायची. तर Nilesh घायवळचा ड्रायव्हर हा मुळशीचा सरपंच निलेश तोंडे असल्याचं आता समोर आलंय.
आत्तापर्यंत जर आपण बँक स्टेटमेंट बघितली तर त्या बँक स्टेटमेंट किंवा चेकच्या मार्फत जर आपण बघितलं तर एकूण अठरा लाख रुपयांचे जी रक्कम आहे ती Nilesh Ghaiwalपर्यंत या माऊली तोंडे आणि पौर्णिमा तोंडे यांच्या यांच्या मार्फत ती त्याच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि त्यासोबतच अशीही धक्कादायक बाब समोर येते की अनेक ज्या काही गोष्टी घडवून आणलेल्या होत्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, मग ते कुठल्या आमदाराच्या पुतण्यावरती हल्ला का असेना किंवा इतर काही गोष्टी का असेना, हे देखील Nilesh Ghaiwalच्या मदतीने करण्यात आलेलं होतं. तर आता Nilesh Ghaiwal तर फरार आहेच आहे, पण त्याला पोलीस पकडण्याचा प्रयत्न करतायत, पण राजकीय हस्तक्षेपामुळे ते शक्य होईल की नाही असा प्रश्न इथे उपस्थित होतो.
कोणत्याही राजकीय वरदहस्ताशिवाय एखादा गुंड इतका मोठा होत नाही आणि इतकी माया जमू शकत नाही हे स्पष्ट आहे. आता घायवळच्या डोक्यावर नेमका कुणाचा हात आहे? ऑडिओ क्लिपमध्ये ज्या सावंत साहेबांचा उल्लेख तो करतोय ते नेमके कोण? बनावट पासपोर्ट, दोन मतदारसंघात वेगवेगळ्या नावानं मतदान ओळखपत्र असे अनेक कारनामे Nilesh Ghaiwalनं केले आहेत. आता पुणे पोलीस घायवळच्या संपत्तीवर टाच आणणार का? ज्यांच्या वरदहस्तामुळे पुण्यात ही गुंडगिरी माजली आहे त्या नेत्याबाबत त्यांचे पक्षप्रमुख काही कारवाई करणार का? पुण्यातली ही गुंडगिरी संपुष्टात आणण्यासाठी पालकमंत्री आणि मुख्यमंत्री काही भूमिका घेणार का? असे प्रश्न सर्वसामान्य पुणेकर विचारतात. रेवती हिंगवेसह bureau report, N D T V Marathi, Pune.
म्हटलं नाही मी तुला.